खुनाचा प्रयत्न या गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेले 10 आरोपी पोलिसांनी जेरबंद केले आहेत. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 1, युनिट 2 आणि अंबड पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने केली आहे. 27 जानेवारी रोजी अंबड परिसरात फिर्यादी फित्रा हे घरी असताना कुंदन परदेशी, कुणाल सुधाकर एखंडे आणि त्याच्या 20 ते 25 साथीदारांनी घरात घुसखोरी केली. फिर्यादीच्या मुलास जीवे मारण्याची धमकी देत धारदार हत्यारांनी घराचा दरवाजा तोडण्यात आला. फिर्यादी व त्यांच्या पत्नीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला, मात्र दोघांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा बचाव केला. या घटनेत परिसरातील नागरिकांच्या चारचाकी वाहनांचेही नुकसान झाले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 78/2026 दाखल करण्यात आला होता. तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार पोलिसांनी कुंदन सुरेश परदेशी, आदित्य रामदास पिंगळे, कुणाल सुधाकर एखंडे, राहुल उर्फ हर्षल मनोहर गवारे, शुभम संतोष पवार, रोहित सुनील जाधव, कमलेश मनोज परदेशी, मानसी अनामिक वाळके, वेदांत सचिन परदेशी आणि विसंबा या 10 आरोपींना नाशिक शहर, धुळे जिल्हा व मध्य प्रदेश सीमा भागातून अटक केली आहे. सर्व आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे.
27 तारखेला अंबड परिसरामध्ये, गंगापूर परिसरामध्ये तसेच म्हसरूळ येथे देखील काही गुन्हेगारांनी दहशत करण्याचा प्रयत्न केला. यातील मुख्य गुन्हेगार आहे कुंदन परदेशी. याने सुरुवातीला म्हसरूळ येथून एका व्यक्तीकडून बळजबरी त्याची एक गाडी ताब्यामध्ये घेतली. त्या गाडीमध्ये त्याचे साथीदार भरले. त्यानंतर त्याने त्याच्या साथीदारासह तो अंबडच्या हद्दीमध्ये सिडको गेला. त्याने तिथे पण दहशत केली, तिथे गाड्यांची तोडफोड केली आणि काही व्यक्तींवर जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर तो गंगापूर परिसरामध्ये आला, कॉलेज रोडच्या परिसरामध्ये. तिथे पण त्यानं एका चहा व्यावसायिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या तिन्ही घटनांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत 9 आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या आरोपींना अटक करण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेची सर्व पथकं यांनी संयुक्तपणे कारवाई केलेली आहे. गुन्हे शाखेचं युनिट 1चं पथक, गुन्हे शाखेचं युनिट 2चं पथक, गुन्हे शाखा अंबड पथक, याशिवाय म्हसरूळ पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे आणि अंबड पोलीस ठाणे या सर्वांनी संयुक्त कारवाई केलेली आहे आणि या सर्व आरोपींना MP मध्ये पळून जात असताना अटक करण्यात आलेली आहे. या सर्व आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि यामध्ये मोका देखील लावण्याची कारवाई सुरू आहे. आणि यापुढे देखील जर कोणत्याही गुन्हेगारांनी शहराची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अशीच कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्यावर त्यांना कुठलाही दिलासा दिला जाणार नाही.
सर,
या त्यांचा मुख्य उद्देश परिसरामध्ये दहशत पसरवणे हाच होता. परिसरामध्ये दहशत पसरवणे आणि आपलं वर्चस्व निर्माण करणे असा यांचा उद्देश होता आणि त्या उद्देशातून यांनी हे कृत्य केल्याचं लक्षात आलेलं आहे. हे जे आरोपी आहेत यांचं गुन्हेगारी रेकॉर्ड आहे. यांच्यावर याप्रमाणेच पूर्वी देखील गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि पूर्वी देखील त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि पुढील हे बराच काळ जेलमध्ये राहतील आणि त्यांना शिक्षा होईल या प्रकारे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत आणि तशी कारवाई देखील सुरू आहे.